नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या न्यू vlog मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. गाईस, तर आता आम्ही आहे जोगेश्वरीला आणि हिनी कुठे तर कुठली तरी रील्स बघितलेली, अं, कमीत कमी sale लागला इकडे पंधरा रुपयामध्ये. आज पंधरा ऑगस्ट सुद्धा आहे म्हणून sale लागले इकडे. हिनी रील्स बघितलेली काल आणि शेवटी हिने घेऊन आला मला जोगेश्वरीला. आणि आता आम्ही ॲड्रेस शोधत शोधत चाललेले आहेत जोगेश्वरीला. स्टेशनच्या बाजूलाच कुठेतरी ॲड्रेस आहे. छत्री अशी पकड ना, छत्री पण ना पकडते तुला. अरे मोबाईल बी जा माझा. हॅलो, तर काय चला तुम्हाला दाखवतो. आम्ही पण ट्रेनमध्ये येताना ना एक काय भेटलेला तो सिंगर खतरनाक. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल पुढे, ह्याच्यानंतरच तुम्हाला दाखवतो. याच्यानंतर पुढे बघत राहा, ती व्हिडिओ टाकणार आहे. आणि त्यानंतर मी दाखवणार आहे कुठल्या दुकानात चालले आम्ही. आता पाऊस वगैरे लागला का भरपूर. काय ग, हिला भिजायला मजा येते ना दर टायमाला म्हणून.
हम्म.
गाईस तर
आम्ही दाखवू तुम्हाला तिकडे काय काय भेटणार आहे आम्हाला.
छत्रीवाले.
कुठे होतं बघ,
गाईस तर चला पुढे दाखवतो, कंटिन्यू राहा.
Shop number five.
Shop number five, चलो.
એ બી અડેલી છે બીના પણ મંગળવારે થઈ ગાય પૂજન થઈ. તેની ગાય પૂજા ના જમા હવારે થઈ ગઈ કે
तो वाजवेल बघ साधा.
ઓલી થઈ જાય ચાચી. એને છ પાંચ છ થાય તો ઓલી પંદર દી લાગે છે ગાય. એ ત્રણ વર્ષથી ત્રણ ચાર વર્ષ થઈ ગયા. સાતમમાં બીના પૂજા કરવાનું થતું જ નથી, અડેલી થાય. પૂજા પૂજા ન થતી તારી અડેલી થાય. પછી પહેલી માણસ સાતમની પૂજા કરે ને આપણે વચમાં ઊભી એ કરતી નથી પૂજા. રહી ગઈ ને એટલે રહી ગઈ. હવે કારણ પછી સાત દિવસ ચોખ્ખા થાય તો આપણે આખો દિવસ આડસથી રહીને આપણે એ પૂજા કરી આવે ને નહીં.
गाय हे बघा किती गर्दी पडली. पंधरा रुपये sale लागले इकडे. जीन्स आहे, टॉप आहेत, इनरवेअर आहेत, बॅग आहेत, छोट्या मुलांचे कपडे वगैरे आहेत, सर्व काय आहे इकडे. चप्पल वगैरे भेटते. या साईडला अजून आतमध्ये सुद्धा sale लागला आहे, तिकडे चप्पल वगैरे भेटत आहेत. आणि इथे फक्त लेडीजचे कपडे आहेत. आणि काही गर्दी काय पडले पूर्णपणे इथे भरून अख्खं पब्लिक पूर्ण इकडे येऊन बसलेले आहे. गेट सुद्धा बंद केले आहेत, राणी गेले आतमध्ये. काय भारी वाटते sale बघून.
काही पण घ्या पंधरा रुपये. उद्या परवा पण आहे, उद्या आणि परवा म्हणजे आज पंधरा ऑगस्ट सोळा सतरा. गाईस तर अजून तीन दिवस काहीतरी sale आहे हा. आणि अजूनपर्यंत एवढी गर्दी पडली ना, उभी राहायला जागा नाही मिळत तिकडे. हो, पाऊस एवढा लागलाय तरी पण या लेडीज लोक एवढी गर्दी पडली इथे. फक्त पंधरा पंधरा रुपयाला जे पाहिजे ते घ्या. तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही पण येऊ शकतात. हा व्हिडिओ मी संध्याकाळपर्यंत अपलोड करेल, बघू झाला तर झाला, कारण की आज आता घरी जायला किती टाइम लागेल माहिती नाही. आता राणी सुद्धा गेलेली आहे आतमध्ये, नाहीतर राणीला काय ती काय घेऊन येणार आहे काय माहिती नाही अजून. पण आता बघूया काय घेऊन येते ती समजेल, कारण की लेडीज लोक आहेत म्हणून मी आतमध्ये नाही गेला. बाकी मी पुढे जाणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे पुढे काय काय आहे तिकडे. जर माझ्यासाठी काय भेटलं तर मी घेणार आहे, कारण मला अजून चप्पल वगैरे घ्यायचे आहेत. पावसात कंटाळा येतो फक्त एवढंच. आता बघूया काय भेटते समोर. गर्दी वगैरे पडली, राणीला किती टाइम लागतो. तिच्या मम्मीने काहीतरी पैसे दिले तिला, काहीतरी सामान भेटलं तर घेऊन ये. तर चांगलंच काहीतरी भेटलं तर घेऊन येईल ती, आता समजेल. हे बघा गाईज, गेट वगैरे बंद करायला लावलं इकडे. ह्या लोकांनी जेव्हा रील्स टाकली होती तेव्हा फटाफट फटाफट शेअर केलेली आम्हाला कोणतरी, इकडे sale लागलेला आहे म्हणून जावा. गाईज बघा किती गर्दी पडले, पूर्ण गेट वगैरे बंद करून ठेवलं त्या लोकांनी. म्हणजे थोडे थोडे जसे पब्लिक बाहेर निघते तिकडून तसे तसे ह्या साईडून पब्लिकला आतमध्ये घ्यायला लावले. गाईज बघा गर्दी काय पडले. आज पंधरा ऑगस्ट तिकडेच होणार आहे सर्वांचा. Sale sale sale, पंधरा रुपये sale. गाईज ते अजूनपर्यंत पंधरा वीस मिनिटं झाले आतमध्ये गेले, अजून काही यायचं नाव नाही घेत आहे ते. गाईज तर आता आम्ही निघाले तिकडून, कारण आम्हाला काय भेटलं ना आता अजूनपर्यंत. आणि आम्ही पंधरा रुपयामध्ये फक्त एक बॅग घेतली. दाखव बॅग.
बघा बाय, पंधरा रुपये.
एक बॅग घेतली आणि त्याच्यामध्ये दोन तीन चष्मे घेतले. पंधरा रुपयाला एक चष्मा होता. आम्हाला दोघांना आवडले ते घेतले आम्ही दोघांनी. आणि आता बघू काहीतरी खायला जाऊ, कारण की आपला एक चॅलेंज आहे, अं, महिनाभर डेली तीस दिवस तीस blog बनवायचे आहेत, बरोबर. आता आज पहि-, पहिला दिवसच आहे, पहिलाच दिवस आहे आपला.
चला मग इकडे तिकडे सँडविच आहे, खाऊया का?
तर चला सँडविच वगैरे खाऊया. हो चल चल सँडविच खाऊ. तर काय चलो सँडविच वगैरे खाऊन घेतो आणि निघतो डायरेक्ट घरी. काय तर आम्ही आता nalasopara स्टेशनला पोहोचलेलो आहे. भरपूर गर्दी होती म्हणून व्हिडिओ वगैरे काढायला भेटली नाही. गज बघा मॅडम काय घ्यायला लागले. वीस रुपयाची भाजी का? वीस रुपये का भाजी?
गाईज गाईज तर आम्ही आता पोचलो आहेत nalasopara, रानदेंच्या घराकडे पोचल्यात. आणि आता इथे गणपती बाप्पाचं आगमन झालं काय? गणपती बाप्पाचं आगमन झालं आहे, दाखवतो तुम्हाला. हां गाईज, तर गणपती बाप्पा आलेला आहे. आज जन्माष्टमी आहे आणि आपल्या कृष्णाच्या अवतारामध्ये आहेत गणपती बाप्पा. एक नंबर मूर्ती वाटते, खतरनाक वाटते. हा साडी घातली. गाईज फायनली आम्ही पोचलो घरी. गणपती वगैरे थांबलेले. तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. नऊ दहा मिनटाचं काहीतरी ढोल ताशाचं काय वाजवत होते ते, एक नंबर. तो व्हिडिओसुद्धा मी टाकणार आहे, नक्की बघा. आवाज ऐकून ना मी शॉक झालेला. दहा मिनटं मोबाईल एका जागेवर असं पकडून ठेवलेला, थकलेला पूर्ण. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आजच्यासाठी एवढंच, बाय बाय. कारण आजचा तुम्हाला माहिती आहे आता चॅलेंज आहे तीस दिवसाचं डेली ब्लॉगला. तर डेली ब्लॉगला काय बनवतं मला तेच समजत नाही. तरी बघू सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत तुम्हाला जे काय होणार आहे ते मी शेअर करणार आहे. फक्त blog बघत राहा शेवटपर्यंत. चला बाय बाय.